आज झालेल्या भंडारा पत्रकार परिषदेमध्ये भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने जोरदार दावा केला आहे. माजी खासदार मधुकर कुकडे यांनी पत्रकार परिषदेत घोषणा करत कार्यकर्त्यांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. त्यांच्या या घोषणेने आगामी निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापले आहे. पाहुयात माजी खासदार मधुकर कुकडे काय म्हणाले.
महाविकास आघाडीची काल बैठक झाली. त्यामध्ये माननीय शरद पवार साहेबांनी तुमसरसहित भंडारा विधानसभेची मागणी केली. असा मेसेज आमचे जिल्हाध्यक्ष किरण अतकरीला यांनी दिला आहे की आम्हाला भंडारा पवनी विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकरता तिकीट मागायची आहे आणि त्या सभा सांगायसाठी या ठिकाणी आलेलो. आणि ज्या भंडारा जिल्ह्यामध्ये शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना झाली त्या भंडारा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं काम जोमाने सुरू झालं. याकरता पक्षांनी ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारला मिळाली पाहिजे असं आग्रह धरला आहे.
ज्या उम निवडणूक लढू इच्छिणाऱ्या काही कॅन्डिडेट्सनी तुमच्या पक्षाकडे उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे, अर्ज सादर केलेला आहे, मात्र त्यांना डावलून नव्यांना कोणाला संधी देण्यात येईल अशी एक आता चर्चा सुरू झालेली आहे.
अजून या विषयाची चर्चा झाली नाही. मुंबईला एक महिना पहिले मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं की जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत त्यांना तिकीट देण्यात यावं, म्हणजे मोरगावणी असो, तिरोडा असो, तुमसर असो की भंडारा असो, नवीन लोकांना इन्कम करू नका, त्यामुळे पक्ष संघटनेला त्रास होईल असा विषय मांडलेला आहे. निर्णय हा पक्षाचा आहे.
Raj Ramteke, star Maharashtra news, Bhandara.